मित्रांनो, कसे आहात तुम्ही? एकदम मस्त स्वस्थ असाल तर स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवर. चला मिळूया पेट्रोल पंपावर. पेट्रोल टाकण्यासाठी निघालो आम्ही. चला भेटूया पेट्रोल पंपावर.
चले बाबा, सावकाश ना, पाणी पडलाय, बेकार काम झालंय. चालू आता पेट्रोल टाकाय. बघू शकता नजारा एकदम कडक आहे असा, धूम आहे. मारून घेऊया आकाश.
पडावा ये. अंकल जाय.
तर मित्रांनो, याच्या मागे बसायला सुद्धा भीती वाटते, कारण गाडी एवढी फास्ट चालवत होता.
बाप को सिखाता है.
ओय गिरा दे ना इधर. तर पाणी उडलाय बेकार भयंकर असा. हे आता चला सावकाश बाबा, आणून जाती कॅमेरावर. अक्का घालून बोलूया.
गाडी असा चालवत होता की पाणी पुरा कॅमेरा. फायनली भावानो, पेट्रोल पंपावर आलोच. बघता बघता पेट्रोल टाकून निघालो आम्ही.
गेला ती स्टेरिंग ना.
बघू शकता स्टेअरिंग म्हणजे बाईक किती जाम झाला बाई, इथं खड्डा आहे हो सावकाश. पुढे गेल्यावर
डावजई डोंगराचा नजारा तुम्ही बघूच शकता, कसं वातावरण मस्त आहे.
बरोबर आहे.
ए जाय. कोण आहे का?
फटाफट घरी जाण्याची प्रोसेस चालू आहे आमची, कारण पावसाचा थोडा पण भरोसा नाही.
काय चालू आहे? काय माणूस आहे रे यार, गाडी चालवता नाही येत. गावात पोचला नाही हो.
तर फायनली मित्रांनो, आमच्या गावाचा पहिला टप्पा चालू झाला आहे.
स्टार्टिंग झाली आमच्या गावात.
तर बघू शकता, तो एक साइड से कुत्ते जा रहे हैं और एक साइड से चिकन.
रायडरचा घर आलाय, जो गाडी चालवतो ना त्याचा रायडरचा घर आला इथं.
तर बघता बघता रायडरचा घर आला, पण रायडर काय उतरला नाही राजवर.
चला आमची आमच्या गावात पोरा.
पाऊस पड़ के गया ना, इसलिए वो आनंद उठा रहे थे.